सविनय सप्रेम जय भीम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ज्याला दुःखातून सुटका पाहिजे असेल त्याला लढावं लागेल, ज्याला लढायचं असेल त्याला शिकावं लागेल, कारण ज्ञानाशिवाय लढलात तर पराभव अटळ आहे. महाज्ञानी बाबासाहेबांनी जाती व्यवस्थेला प्रचंड विरोध केला, अन्यायाविरुद्ध लढण्याचं बळ आमच्यात निर्माण केलं आणि मग शिक्षणाचं अमृत प्राशन केलेल्या पाखरांनी आकाश कवेत घ्यायला सुरुवात केली. गाव कुसाबाहेरच्या वस्तीनं भीमनगरचं रूप घेतलं. स्वप्नातली घरं साकार होऊ लागली. आपली ही सुखसमृद्धी, आपलं वैभव बाबासाहेबांमुळं आहे या भावना आपल्या सर्वांच्याच मनात आहेत. आणि मग आपल्या वास्तूला बाबासाहेबांचा पदस्पर्श लाभावा, आपल्या घराभोवती प्रज्ञासूर्याचं वलय असावं, हे स्वप्न बघितलं आयुष्यमान अजय भालेराव यांनी. या स्वप्नपूर्तीसाठी संकल्प केला. स्वातंत्र्य, समता, न्यायबंधुता आणि एकतेचं प्रतीक असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण बुद्धयान महासंघाचे अध्यक्ष वंदनीय भंते राजरत्न यांच्या शुभ हस्ते.
सर, जय भीम.
जय भीम.
आपलं पूर्ण नाव सर?
माझं नाव अजय कुमार जयसिंग भालेराव.
सर, बाबासाहेबांचा पुतळा तुम्ही घरावरती उभा केला, ह्याच्या मागील प्रेरणा काय सर?
आमची ह्यामागे प्रेरणा ही आहे की आज बाबासाहेबाचं जगाच्या पाठीवर कुठेही जाल तिथे पुतळे आहेत. जसं कॅनडा, अमेरिका, कॅनडाने त्यांना नॉलेज ऑफ सिम्बॉल दिलेला आहे, अमेरिकाने पुतळे उभा केले. जगाच्या पाठीवर मी थोडाफार फिरलेलो आहे, तिथं मी सगळे पुतळे पाहिलेले आहेत. इंडियातही आता किती ते पुतळे उभारले आहेत, जसं दिल्लीत उभारले, आंध्रामध्ये उभारले. तर आमचं संकल्पना ही आहे की बाबासाहेब अजून तळागाळात लोकांपर्यंत पोहोचलेले नाहीत, बाबासाहेबांचे विचार पोचलेले नाहीत. ते त्यांचे विचार पुढे आणायचा विचार प्रयत्न करतोय. आज जे बाबासाहेबांनी आमच्यासाठी काम केलेलं आहे, इतकं काम केलेलं आहे की त्यांच्या कष्टामुळे आज आम्ही इथं उभारलेलो आहे. त्यांच्या कष्टाच्या ह्याच्यामुळे, सन्मानतेमुळे आज आम्हाला हा सन्मान मिळाला आहे. गाव गोंडाबाहेर आमचं असलेलं वास्तव्य बाबासाहेबांनी शहरात आम्ही उभा केलेलं आहे. मानवच्या समाजाच्या जे उद्धारासाठी बाबासाहेबांनी जे काम केलेलं आहे त्यांच्यामुळे आज काय आम्ही इथं आहे, जे काय सर्व ते बाबासाहेबांमुळे आहे. आणि लोकांना सर्वांना आम्ही हेच सांगतो की तुम्ही थोडं फार थोडं तरी बाबासाहेबांसाठी काहीतरी काम करा, बाबासाहेबांचे विचार पुढे घेऊन जा. आमची संकल्पना ही आहे की या उद्देशाने 133व्या जयंतीला आम्ही बाबासाहेबांना दिलेली ही एक मानवंदना आहे.
सर, आपण हा जो पुतळा उभा केला तो स्वखर्चाने उभा केला, कोणतीही शासकीय मदत किंवा कॉन्ट्रीब्युशन नाही आहे?
हो. नाही नाही, हा पुतळा पूर्णपणे स्वखर्चात मी आणि माझ्या मिसेसनी स्वखर्चाने पॉकेट मनीनी सेव्हिंगमधला काढून हा पुतळा उभा केलेला आहे सर.
अच्छा.
आम्ही कुणाकडून मानधन किंवा कुणाकडून चॅरिटी वगैरे काय घेतलेली नाही किंवा रिक्वेस्टही केलेली नाही. पण ह्या पुतळा उभारण्यामागे आणि मीडिया फ्रेंड्स ह्यामुळे या माझ्या कलिग मित्र आणि फॅमिली यांचा भरपूर मला सहभाग आहे.
ओके सर, हा किती दिवस लागले पुतळा उभारायला?
सर, हे पुतळा बनवायसाठी आपल्याला 6 महिने लागले. हां.
आणि हा पुतळा कुठं उभारला सर?
हाच पुतळा बनवला आपण तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद, मुक्काम पोस्ट जळकोट.
तुम्ही कुठून? जळकोट.
हां, बनवणारे कारागीर आहेत जीवन जुळे. हे एक पोर फॅमिलीमधले आहेत, गरीब आहेत. त्यांचं घर एवढं गरीब आहे सर की पत्र्याच्या घरात राहणारा व्यक्ती आहे. तर हा त्यांच्या एकदम म्हणजे गरिबीमधून त्यांना काहीतरी मानधन आणि त्यांचा काहीतरी उच्चांक व्हावा ह्या उद्देशाने आपण त्यांना हे काम दिलेलं होतं.
आपण पाहू शकता की ही खरं खूपच अभिमानास्पद आणि गौरवास्पद गोष्ट आहे की बाबासाहेबांचा स्वखर्चाने पुतळा आज या सच्च्या भीम सैनिकांनी उभा केला आहे. सर, तुम्ही आणखी समाजासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी काय संदेश द्याल?
आम्ही समाजासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी हे एक संदेश देतो की आपणही बाबासाहेबांचे विचार डोक्यात घेऊन एकमेकाला हेल्प करा, काहीतरी बाबासाहेबांचे छोटे मोठे कामं करा आणि चॅरिटी करा आणि मुलांना काहीतरी घडवण्यासाठी एक नवीन संदेश द्या, त्यांना हेल्प करा. आम्ही पण तसं चॅरिटी करतो सर, पण आम्ही लोकांना जास्त दाखवत नाही. थोडाफार मुलांना हेल्प करतो, शाळेच्या फीससाठी हेल्प करतो. इथं गोरगरीब आमची इथे जनता आहे, मुलं आहेत, त्यांना आम्ही हेल्प करतो.
अच्छा.
आम्ही इथं फोटो शेअर केलेला आहे. 3 मुलं आहेत, ते सकाळी हा पुतळा आम्ही रिसीव्ह करायला जेव्हा आम्ही नळदुर्गाला जात होतो तर 3 वाजून 50 मिनिटांनी ती मुलं सकाळी आंघोळ करून आपल्या घरासमोर आले तिथे, ज्यांचा आपला काही संबंध नाही, काही नाही, काही नाही. तर अशा मुलांना पण आपण थोडंफार हेल्प करतो की बाबा खाऊसाठी असेल, काय कपडा असेल, काय असेल. पण असं सर्वांनी करावं, एकामेकाला हेल्प करावं, गोरगरीब जनतेना थोडं तरी फुल ना फुलाची पाकळी तरी हेल्प करावी, हे आमचं सर्वांना आव्हान आहे.
समजा आणखीन जर कुठल्या भीमसैनिकांनी जर असं वैयक्तिक पुतळा उभा करायचा म्हटला तर त्याला कोणकोणत्या परवानगी घ्याव्या लागतील आणि त्याला काय खर्च असणार आहे?
हो. बघा sir, law and order as per constitution आणि संविधानानुसार ज्यांची तुम्हाला श्रद्धा आहे, कोणीही कुठल्या श्रद्धा असेल त्यांचा पुतळा आपल्या स्वह मालकीच्या जागेवर, खाजगी मालकीवर तुम्ही उभारू शकता. त्यांना कुणाची किंवा सोसायटीची वगैरे परवानगी नसती. हे आम्ही काय केलेलं आहे, कॉर्पोरेशन आणि अधिकारी, LLBL आमचे अधिकारी मित्र, पोलीस इन्स्पेक्टर मित्र ह्यांच्याशी सगळे सहमती करून सगळी फाईल बनवून सगळ्याचे इन्क्वायरी करून सगळ्याचं मतं घेऊन मग आपण हे पुतळा उभा. सगळ्यांचं राईट टू इन्फॉर्मेशन उत्तर हे आलं की ह्याला कुणाचीही परवानगी लागणार नाही किंवा तुम्हाला कोण अडवणार नाही, परंतु कंपाऊंडच्या बाहेर ह्या गोष्टी करू शकत नाही. तुमच्या पर्सनल प्रॉपर्टी आणि घरावर, खाजगी मालमत्तेवर तुम्ही उभारू शकता, परंतु हे उभारताना तुम्हाला एक इंटेन्शन घ्यावं लागेल की तुमच्या घराची पूर्ण सिक्युरिटी ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
खाजगी मालमत्तेवर.
उद्या जर काय झालं तर हे तुमची रिस्पॉन्सिबिलिटी असणार की तुम्हाला ह्या फाईट करायला लागणार आहे. त्यासाठी तुम्ही CCTV बसवा आणि असं म्हणजे गेट वगैरे सगळं सिक्युरिटी व्हा की तिथं तुमच्याशिवाय आणि तुमच्या फॅमिलीशिवाय कोण येऊ शकणार नाही. तेवढ्या तुमची तुम्हाला सिक्युरिटी घ्यायला लागेल बस.